राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज जिल्ह्यातील विविध पक्षांमधून कार्यकर्ते आणि नेते यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश संपन्न झाला. आज शहरातील अक्षदा मंगल कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला जिल्ह्याभरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहिले. यावेळी अनेकांनी आपल्या मूळ पक्षाला सोडचिठ्ठी देत अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला त्याचा फायदा होईल असं अजित पवार यांनी म्हटलं आहे.
त्यांना महायुतीमध्ये आपण काम करतोय. उन्हाची तीव्रता आहे, अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची सोडवणूक होण्याच्या करता बळीराजा, तरुण तरुणींचे प्रश्न, त्यांचा रोजगार, वेगवेगळ्या समाजाचे असणारे अडचणी आणि प्रश्न ते सोडवण्याच्या करता कालच्या अर्थसंकल्पामध्ये सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प आपण राज्याला दिला. मी तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर अकराव्यांदा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला. त्यामध्ये एकच भावना आहे की नवीन कार्यकर्ते तयार करायचे, योग्य पद्धतीची दिशा ही माझ्या चांद्यापासून महा पांद्यापर्यंत महाराष्ट्रातल्या जनतेला द्यायची. शहरी भागातले प्रश्न वेगळे, ग्रामीण भागातल्या समस्या वेगळ्या, त्याची सोडवणूक आपल्याला करायची. केंद्रात आपले एनडीएचं सरकार आहे, त्यांच्याकडनं केंद्राचा अधिकचा निधी आणायचा आहे. वर्ल्ड बँक आहे, जाग, जाग, जागतिक बँकेमध्ये त्याच्यातनं कसा निधी कमी पैशा कमी व्याजाने आणता येईल, काही बिनव्याजी देखील पन्नास वर्षाच्या परतफेडीनं केंद्र सरकार निधी देत आहे. यंदा त्यांनी त्याच्याकरता माझ्या माहितीप्रमाणे सव्वा लाख कोटी रुपये ठेवलेले. तो निधी आपल्या राज्याला कसा जास्तीचा आणता येईल, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून माझ्या शेतकऱ्यांना ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हटलं जातं, त्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ते प्रयोग यशस्वी झाले. यंदा अर्थसंकल्पात पाचशे कोटी रुपयाची मी तरतूद केलेली आहे. ऊसाची शेती, कापसाची शेती, सोयाबीनची शेती, त्याच्यामध्ये फळबागा, त्यामध्ये मका, त्यामध्ये कांदा, त्यामध्ये काही धान म्हणतात, भात म्हणतात, काही पॅडी म्हणतात. ही पिकं ही आपल्या महाराष्ट्रातली महत्वाची पिकं. त्याकरता आपल्या इथं तर नाथसागर आहे, आपल्या इथं माजलगाव आहे, येलदरी आहे, सिद्धेश्वर आहे, मांजरा आहे, तेरणा आहे, कोळेगाव आहे, सीना कोळेगाव, अशी वेगवेगळी धरणं आहेत. परंतु पाऊसकाळ कमी झाल्यानंतर काय आपली अवस्था होती. आजच मी परभणीची मिटिंग घेत होतो. आजच्या घडीला तरी परभणीला टँकर नाहीये, पण मी अधिकाऱ्यांना ज्या सूचना द्यायच्या त्या दिलेल्या आहेत. ज्यावेळेस माझा इथला कुठल्याही गावातला एखादा भगिनी, माझी लाडकी बहीण किंवा माझा बांधव, आमचे तरुण कोणी टँकर मागितला तर ताबडतोब तिथं टँकर द्यायचा, अशा सूचना आहेत. अजून पाऊस जून महिना उजाडायला सव्वा महिना बाकी आहे. असा अंदाज आहे की यंदा पाऊस का चांगला पडणार आहे. यंदा धरणात पण बऱ्यापैकी पाणी आहे, ती पण काही अडचण नाहीये. पण आहे ते पाणी आपल्या मराठवाड्याला पुरत नाही, म्हणून ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून जगाने ते तंत्रज्ञान स्वीकारलेलं आहे. आपल्यालाही त्या रस्त्याने जावं लागेल. मित्रांनो, मी वस्तुस्थिती नेहमी कार्यकर्त्यांना आणि जनतेला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मला छक्के पंजे जमत नाही, वेळ मारून देणारी माझी स्वतःचा स्वभाव नाही, कारण आपण सगळा एक परिवार आहोत. आपण एकमेकाला खोटं सांगून फसवू शकत नाही. याकरता मागं राजीव गांधी ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांनी आपल्या देशात संगणक आणला. त्यावेळेस लोकांनी विरोध केला की संगणकामुळं बेकारी होईल, नोकऱ्या जातील, मशीन काम करणार, अमुक तमुक. उलट संगणक आल्यानंतर, कॉम्प्युटर आल्यानंतर क्रांती घडली, अनेक रोजगार निर्माण झाले. आज जगामधलं कितीतरी काम आपल्या भारतातून आपले भारतातली मुलं मुली करतात, त्याच्यातून त्यांना आर्थिक त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं पाठबळ मिळतं. आता हे नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून तंत्रज्ञान आलेलं आहे. आम्ही प्रयोग केलेले आहे. साठ टन ऊस काढणारा माझा शेतकरी त्या प्रयोगातनं एकशे दहा टन ऊस काढायला लागलेला आहे. कोणतं बेणं वापरायचं, कशा पद्धतीनं ते लावायचं, पाणी कसं कृत्रिम पद्धतीनं द्यायचं, मशीन असतं ते मशीन तुमच्या मोबाईलला सांगतं आज तुझ्या रानामध्ये एवढ्या पाण्याची गरज आहे, तेवढीच मोटार चालवायची. आज तुमच्या शेताला लिक्विड खत एन पी के ते इतकं पाहिजे, तेवढंच खत द्यायचं. त्याच्यात नेहमीपेक्षा खता
कार्यकर्ता संवाद मेळाव्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व आमदार राजेश भिडेकरजी, परभणी शहरचे अध्यक्ष सन्माननीय प्रतापराव देशमुखजी, विक्रम काळे साहेब, युवकचे अध्यक्ष सन्माननीय सूरज चव्हाणजी, नजीब मुल्लाजी, आमदार गुट्टे साहेब, जेठिया साहेब, कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय नगरसेवक अक्षय देशमुख, व सर्व फ्रंटलचे, महिलाचे, विविध संघटनेचे अध्यक्ष व सर्व सन्मान्य नेतेगण, उपस्थित बंधू आणि भगिनी, निश्चित रूपाने गेल्या एक महिन्यामध्ये दादाचा परभणीचा हा दुसरा दौरा आहे आणि दौरा करत असताना दादांनी ठरवलं की ज्या जिल्ह्यावर विशेष लक्ष नेहमी दादांनी दिलं तो परभणी जिल्हा, त्याच्या विकास कामं बाधित होऊ नये त्यासाठी दादांनी आज जिल्ह्याचा आढावा घेतला, महानगरपालिकेचा आढावा घेतला आणि आढावा घेतल्यानंतर विकास कामामध्ये कुठलीही बाधा येणार नाही आणि परभणीच्या चांगल्या पद्धतीने विकास व्हावा हा उद्देश ठेवून पुढे निश्चित रूपाने निर्णय दादा घेतील. पण कार्यकर्ता संवाद मेळावा असताना मागच्या एक महिन्यापूर्वी बरेचसे नगरसेवक पक्षामध्ये सामील झाले. आज पण काही नगरसेवक परभणी शहराचे पक्षामध्ये सामील होत आहे, काही नगरपालिकेचे माजी नगरसेवक हे पक्षामध्ये सामील होत आहे. जिल्ह्यातले विविध ठिकाणचे मोठे मोठे नेते आज पक्षप्रवेश करण्याच्या उद्दिष्टाने आज या ठिकाणी उपस्थित राहिले. विटेकरजी, आता पक्ष वाढते, लोक पक्षामध्ये येत आहेत, पण अध्यक्षांची जबाबदारी असते की नवीन आलेले जे लोक आहेत त्यांना विविध जबाबदाऱ्या देऊन कुठेतरी पक्ष हे शिस्तपणे त्याची संघटना कशी बांधता येईल याच्याकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे. मी आपल्याला विनंती करतो की तुम्ही एक दिवस या परभणी शहरामध्ये वेळ दिली पाहिजे की विटेकर सकाळी दहा पासून चार वाजेपर्यंत इथे भेटणार आणि संघटनेच्या कामासाठी ही बैठक होणार, असे आपण जर जबाबदारी स्वीकारली तर मला वाटते परभणी जिल्ह्यामध्ये जे तुम्ही उद्देश ठेवलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा होईल, निश्चित रूपाने एक नंबरचा होणार. जिल्हा परिषद आपल्या ताब्यात होती, जेव्हा केव्हा निवडणुका होती ज्या पद्धतीने या परभणीमध्ये लोक पक्षप्रवेश करतायत, आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की एक हाती सत्ता आपली या जिल्ह्यामध्ये येईल, त्याच्यात पुन्हाही कार्यकर्त्याच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. हम परभणी महानगरपालिका ताब्यात घ्यायची आहे. प्रताप भैया देशमुख साहेब, काही नगरसेवक आधी पण आपल्या सोबत आले, आज पण काही लोक सामील होत आहेत. अक्षय देशमुख आपल्या सोबत आलेले आहेत, त्यांच्या सोबत बरेचसे नगरसेवक आले.
आता आपल्याला आपला उद्देश हे राहणार आहे की ही नगरपालिका जसं तुम्ही सांगताय इथे महापौर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होईल, त्या दृष्टिकोन समोर ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि आमच्या मनात कुठलीही शंका नाही की जर सर्व नेत्यांनी एकजुटीने ताकद लावली तर ही नगरपालिका महानगरपालिका आपण काबीज करू शकत नाही. आता राहिलेला प्रश्न आहे छोट्या छोट्या नगरपालिकेचा, तो मानवत असेल, गंगाखेड असेल, गुट्टे साहेब गंगाखेड पण आम्ही मोजतोच आहे आणि तुम्ही सोबत राहिले तर सर्व नगरपालिका पण आपण नगर परिषदा हे ताब्यात घेण्यासाठी निश्चित रूपाने तसे पावलं टाकू. आणि यासाठी मी इतकंच बोलू इच्छितो की कार्यकर्त्यांची जी कामं असतील या बी पी डी सीची कामं असतील, महानगरपालिका क्षेत्रामध्ये कामं असतील, हे जे नेते आहेत त्यांची जबाबदारी आहे ते काम मार्गी लावण्यासाठी स्वतःच्या ताकदीने कार्यरत राहिले पाहिजे. काही अडचण आली तर दादा निश्चित रूपाने त्याच्यात लक्ष घालणार आहे, पण आम्ही बघतो जिथे दादा फिरायला जात आहे तिथे सर्व निवेदन हे दादाकडे येत आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.